स्त्रिय समस्ता सकला जगत्सु, म्हणजेच या विश्वातील प्रत्येक स्त्री ही देवीचे स्वरूप आहे. चिमुकली असो वा वयस्कर माता, ती या विश्वात असलेली संचार शक्तीचं आहे. नवरात्री हा सण या आदिशक्तीचे स्मरण पूजन करण्याचा. महाराष्ट्रातील समस्त माता भगिनींना देवीचे शक्तीचे स्वरूप मानून त्यांच्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना देवेंद्र फडणवीस सरकार राबवत आहे. या नवरात्रीच्या निमित्त जाणून घेऊया महिला योजनांची माहिती. लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून पात्र अशा सुमारे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयांचा लाभ दिला जात आहे. लेक लाडकी योजना. या योजनेतून आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबातील मुलींना जन्मापासून ते शिक्षण पूर्ण होईपर्यंत टप्प्याटप्प्याने 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 1,01,000 रुपये दिले जातात. बेटी बचाओ बेटी पढाओ. केंद्र सरकारची ही योजना महाराष्ट्रात प्रभावीपणे राबवली जाते. या योजनेचा उद्देश मुलींचे संरक्षण करणे, मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि त्यांचे एकूणच सक्षमीकरण करणे हे आहे. राज्यभरात अर्ध्या किमतीत एसटी प्रवास. एसटी महामंडळाच्या बसमध्ये राज्यातील सर्व वयोगटातील महिलांना तिकिटात 50% सवलत दिली. या क्रांतिकारी निर्णयाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सरकारी कागदपत्रांवर वडिलांच्या नावाबरोबरच आईचे नाव लावण्याचा क्रांतिकारी निर्णय घेत मातृशक्तीचा मोठा सन्मान केला आहे. अशा तऱ्हेने देवेंद्र फडणवीस सरकार नारी शक्तीचा सन्मान करते, तसेच त्यांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने विविध योजना प्रामाणिकपणे राबवते.